नमस्कार. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या धाराशिवकरांच्यासाठी अजून एका अर्थाने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. धाराशिव तुळजापूर सोलापूर या रेल्वेचं काम जे आहे ते आज या शुभमुहूर्तावरती प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. मी सर्व संबंधितांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हा प्रकल्प जो आहे तो अनाऊन्स केला होता आणि त्याच्या अनुषंगाने आता प्रत्यक्षात काम सुरू झालंय. सुरुवातीला पाच वर्षात हे काम होणार असं ठरलं होतं, परंतु आपण विनंती केली, आग्रह धरला आणि त्याच्यामध्ये काही बदल केले. आता त्याच्यामध्ये तीन टप्पे पाडलेत आणि आज जे काम झालंय, सुरू झालंय, ते खरं तर दोन सप्टेंबरपासनं कागदोपत्री सुरू झालंय आणि तीस महिन्यामध्ये काम पूर्ण करायचंय. आताच मी संबंधित अधिकाऱ्यांबरोबर, कंपनीच्या लोकांबरोबर बोललोय आणि त्यांचं टार्गेट जे आहे ते बऱ्यापैकी त्याच्या आत बावीस तेवीस महिन्यामध्ये करण्याचं टार्गेट आहे. त्यामुळे आपल्याला रेल्वेचा हा भाग लवकर होताना नक्की दिसेल. पुढचे दोन टप्पे लवकर करण्याचा आपला प्रयत्न आहे. आता आपण उपळा शिवारामध्ये आहोत. इथे ज्या शेतकऱ्यांनी जमीन दिली त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व संबंधित अधिकारी त्यांचे देखील आभार आणि महत्वाचं म्हणजे आपल्या महायुती सरकारचे आभार, कारण आपलं सरकार आल्यानंतरच खऱ्या अर्थाने राज्य सरकारचा हिस्सा मिळाला. प्रकल्प दोन हजार एकोणीस मध्येच सुरू व्हायला हवं होतं, परंतु त्या दोन अडीच वर्षामध्ये ठाकरे सरकार होतं, त्यांनी एकही रुपया न दिल्यामुळे प्रकल्प थांबला होता आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्याला या बाबतीमध्ये मदत केली. शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांनी देखील आपल्याला मदत केली आणि निधी उपलब्ध करून दिला राज्य सरकारच्या हिस्स्याचा. त्यामुळे खऱ्या अर्थाने काम आता सुरू झालेलं आहे आणि आज गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरी गणरायाचं आगमन होतं आणि विघ्नहर्ता आहे, आपले दुःख बाजूला करतो आणि महत्वाचं म्हणजे कुठलंही चांगलं काम करताना श्री गणेश आपण करतो. आज या अतिशय महत्वाच्या प्रकल्पाचा खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात श्री गणेश झालेला आहे. आपल्या वडगाव सिद्धेश्वरचे गुरुजी, गुरुजींचं नाव काय? जयंत हिंगे गुरुजींनी इथे पूजा केलेली आहे. भूमिपूजन केलं, पूजा केली, आपण वाहनांचं पूजन केलं आणि प्रत्यक्षात काम सुरू झालंय. त्यामुळे आजचा दिवस स्वाभाविकच आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाचा आहे. आपल्या सर्वांना परत एकदा मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हे काम विना विघ्न लवकरात लवकर पूर्ण व्हावं ही गणरायाच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो. धन्यवाद.